जगविख्यात साहित्यिक साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे ज्यांच्या साहित्याच्या सत्तावीस भाषेमध्ये भाषांतर होऊन रशियासारख्या देशामध्ये स्वतंत्र लायब्ररी ज्यांची विचाराची साहित्याची, एक जागतिक अशा पद्धतीचा शाहीर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज साता समुद्रापलीकडे नेऊन जगाला सांगितलं, ते शाहीर अण्णा भाऊ साठे, ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा लढा आपल्या शाहिरीच्या माध्यमातून यशस्वी केला, ते अण्णा भाऊ साठे, त्यांचा एकशे चारावा जयंती महोत्सव आज आता आजपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपन्न होत आहे. मी काल देशाच्या राजधानी मुंबईमध्ये मुंबईमध्ये होतो. मला अभिमान वाटला, ज्या एक्सप्रेसवेने येत होतो मी त्या सगळ्या एक्सप्रेसवेवर जे स्क्रीन होते त्या सगळ्या स्क्रीनवरती अण्णाभाऊ होते. हे मी पहिल्यांदा बघितलं. मी पंधरा वर्ष आमदार सुद्धा राहिलो, पण मी हे पहिल्यांदा बघितलं. म्हणजे इतका समाजामध्ये स्पीड निर्माण झालेला आहे अण्णाभाऊच्या अस्मितेप्रती. आणि म्हणून अण्णाभाऊंचा हा विचार घेऊन आज पुढे जात असताना, अण्णाभाऊंच्या विचाराची चळवळ पुढे नेत असताना आता समाजाने ज्या ज्या गोष्टीसाठी रस्त्यावरून चळवळ केली, शासन दरबारी चळवळ केली, आंदोलनाच्या माध्यमातून चळवळ केली, त्या चळवळीला बऱ्याच अंशी यश आलं. त्याचे पहिले जनक डॉक्टर गोखले साहेब, गोखले साहेबांनी अण्णाभाऊ साठे महामंडळ चळवळीच्या माध्यमातून समाजाला मिळवून दिलं. ह्या पहिल्या चळवळीचे यश आहे. आणि त्यानंतर लहुजी वस्ताद अभ्यास आयोग समाजाच्या सगळ्या व्यथा वेदना जाणून समाजाच्या विकासासाठी काय करायचं नेमकं याची दिशा देण्यासाठी लहुजी वस्ताद आयोग निर्माण त्यांनी केला. त्याच पद्धतीनं आज मग विष्णू भाऊ चळवळ असू द्या, हा माता निट्टाची चळवळ असू द्या, कुणाची चळवळ, भिसे सरांची चळवळ असू द्या, भराटे सरांची चळवळ असू द्या, या सगळ्या चळवळी या महाराष्ट्रातल्या ज्यांनी अण्णाभाऊंचा विचार घेऊन समाजाचे प्रश्न या ठिकाणी समाजाचा विकास व्हावा या दृष्टीनं जे प्रश्न शासन दरबारी मांडले, मग लोकप्रतिनिधी असू द्या, मी असेल, आपले रावंदीकर साहेब असतील, रमेश बावगे साहेब असतील, कैलासवासी शिंदे साहेब असतील आमदार, या सगळ्यांनी या ठिकाणी आम्ही या आयोगाच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात आमचा सहभाग शासन दरबारी लोकप्रतिनिधी म्हणून नोंदवला. हे सगळं आज खूप मोठ्या प्रमाणात दृष्टिक्षेपात आलेलं यश आपल्याला बघायला मिळतंय की या चळवळीच्या माध्यमातून आपल्याला ज्या बार्टीच्या धर्तीवर आर्टी काय होतं, हे काही वेगळं मागणं नव्हतं, विभाग करा असं भाग नाहीच, परंतु बार्टीच्या धर्तीवर आर्टी का, तर एकोणसाठ जात साठ जातीसाठी असलेलं हे बार्टी, त्याचे लाभ एकोणसाठ जातीपर्यंत पोहोचायला पाहिजे. काही जाती काही हजारात आहेत, काही लाखात आहेत, काही शेकडोमध्ये आहेत, परंतु एकोणसाठ जात जातीमध्ये या ठिकाणी आमचा बौद्ध समाज, मातंग समाज, या ठिकाणी मोठा आहे, चर्मकार ढोर समाज त्यानंतर तुलनेत आहे. या चार जातीपर्यंत सुद्धा या योजनेचा लाभ येत नव्हता आणि म्हणून बार्टीच्या धर्तीवर आर्टी ही मागणी समाजाने ठेवली. आणि सुदैवानं आज आपल्याला अभिमानाने सांगता येईल की बार्टीच्या धर्तीवरती आर्टी ही मागणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शासनानं दखलपात्र मातंग समाजाला समजून ही मागणी मान्य केलेली आहे. हे एक या चळवळीचं यश आहे, अण्णाभाऊंच्या विचाराचा विजय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी या अनुसूचित जातीच्या विकासासाठी, त्यांना सामाजिक प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी, त्यांची प्रशासकीय जमात निर्माण करण्यासाठी ज्या आरक्षणाच्या सवलती दिल्या, त्या सवलतीचा लाभ या ठिकाणी डंप होतोय, तो अनुसूचित जातीच्या बार्टीप्रमाणेच या बाकीच्या जातीपर्यंत पोहोचत नाही. ही भूमिका घेऊन या ठिकाणी अ ब क ड आरक्षण हे मागणी केलं आणि अ ब क ड आरक्षणाची मागणी सुद्धा सुप्रीम कोर्टाने मंजूर केलेली आहे, मान्य केलेली आहे. राज्याला आदेशित केलेलं आहे की आता तुम्ही, तुम्हाला अधिकार दिलेले आहेत, तुम्ही आता या ठिकाणी अ ब क ड आरक्षणाची वर्गवारी करून प्रत्येक जातीला जे उपेक्षित राहिलेत अ ब क, क मधला पहिला आता अ मध्ये येईल अशा पद्धतीनं तुम्ही आरक्षण त्या जातींना द्या. आणि म्हणून ही मागणी जेव्हा होती तेव्हा एकदा विरोधात निकाल गेला मागणीच्या, तेव्हा पाच न्यायमूर्तीचं खंडपीठ होतं. पुन्हा मागणीच्या बाजूने निकाल झाला तेव्हा सुद्धा पाच न्यायमूर्तीचं खंडपीठ होतं आणि तो निकाल टाय झाला म्हणून पुन्हा सात न्यायमूर्तीच्या खंडपीठापुढे ही मागणी गेली आणि आज ती सात न्यायमूर्तीच्या खंडपीठाने, की ज्याच्यामध्ये आपले न्यायमूर्ती, मुख्य न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालयाच्या त्याच्यामध्ये आहेत, त्या खंडपीठाने ती मान्य केली. सहा विरुद्ध एक अशा पद्धतीने ही मागणी मान्य झाली. हा सुद्धा अण्णाभाऊंच्या विचाराचा, मातंग समाजाच्या चळवळीचा खूप मोठा विजय आहे. आणि आता मग खंडू बनसोडे यांनी उल्लेख उल्लेख केल्याप्रमाणे की अण्णाभाऊंना भारतरत्न दिला पाहिजे, एक ऑगस्टला शासकीय सुट्टी जाहीर झाली पाहिजे, अशा ज्या त्यांच्या मागण्या आहेत. आता मी मगा सांगितल्याप्रमाणे की खंडू बनसोडे मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष आहेत, उद्याच्या एक जुलैपर्यंत पुढच्या वर्षीच्या पंचवीसच्या हेच अध्यक्ष राहणार आहेत. आणि त्याच्यामुळं या सर्व अण्णाभाऊंच्या विचाराच्या चळवळीच्या मागण्या, ज्या बाबतीत ज्या मागण्या असतील त्या मागण्या खंडू बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शहर जिल्ह्यातला मातंग समाज माझ्यासह पुढे घेऊन जाणार आहे. आणि समाजासाठी आमचं योगदान, जाणीवेनं योगदान, मातृऋण पितृऋण फेडले पाहिजे, परंतु समाज ऋण सुद्धा फेडले पाहिजे, हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्या भावनेतून समाज आम्ही मागण्या घेऊन जात आहोत. परंतु हे बोलत असताना आज जे बळ आम्हाला आलंय या समाजशक्तीचं, समाज चळवळीचं किंवा समाज शक्तीच्या प्रकटीकरणाचं, मग एक ऑगस्ट असो अठरा जुलैला सुद्धा अण्णाभाऊंच्या त्या योगदानाचं, बलिदानाचं, संयुक्त महाराष्ट्राचं योगदान लक्षात घेऊन समाजाने खूप मोठ्या प्रमाणात रक्तदाते निर्माण करून रक्तदान केलं. अण्णाभाऊंना या ठिकाणी आदरांजली वाहिली. त्याच पद्धतीने हे अभिवादन गीत कार्यक्रम असेल आजचा, किंवा चार तारखेला होणारी भव्य मिरवणूक ज्या अण्णाभाऊंच्या विचाराचं शक्ती प्रदर्शन करणार आहे, अण्णाभाऊंच्या अनुयाच्या विचारांचं शक्ती प्रदर्शन करणार आहे आणि मातंग समाजाचं शक्ती प्रदर्शन करणार आहे. या मिरवणुकीला सुद्धा मातंग समाजाने मोठ्या प्रमाणात यशस्वी करावं आणि अण्णाभाऊंचा हा विचार नेत असताना पुढं आज त्या शिवाजी चौकातून मिरवणूक येते, बोरामन नाक्यापासून येते, समाचार चौकातून येते, पाथरूड चौकातून येते, लष्कर मंडळातून येते. या मिरवणुका येत असताना ज्या पद्धतीने मिरवणुकाची सुरुवात होते त्याचं टोक पहिलं इथं असलं पाहिजे आणि शेवटचं टोक जिथून मिरवणूक निघणार आहे तिथेच असलं पाहिजे. अशा पद्धतीची शक्ती आम्ही खंडू बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली निर्माण करू, अशा प्रकारचे एक ग्वाही आम्ही समाजाला देतो. आणि हे करण्यासाठी समाजाने गैरसमज न पसरवता किंवा गैरसमजाला बळी न पडता की आता मिरवणुकीला परवानगी मिळणार नाही, परवानगी मिळालेली आहे. ज्या बैठकीमध्ये काही समाज विघातक शक्तींनी की रेकॉर्डवरचे लोक या मिरवणुकीमध्ये पुढारी म्हणून दिसतात किंवा मंडळाची भांडणं झाली अशा प्रकारचं मांडणं केलं किंवा इथं मागच्या वर्षी त्या डॉल्बी एक देखावा अडकला होता त्याचं भांडवल करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी मांडणी केली आणि आयुक्ताच्या मनामध्ये सुद्धा एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न त्यावेळेला या विकृतीने केलेला आहे आणि तो सुद्धा आम्ही खोडून काढण्याचं काम आम्ही खंडू बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली ए सी पी साहेबांना भेटलो, त्यांना निवेदन दिलेलं आहे की पंच्याण्णव पासून स्थापन झालेली मंडळ मिरवणुका कायम आहेत, कुठलंही मंडळ याच्यामध्ये नवीन नाही. फार तर खंड पडला असेल, खंड म्हणजे ते मंडळ नवीन असं गृहीत धरू नका. आणि कंटेनर का आम्ही वाहतूक अडवण्यासाठी नव्हे तर या ठिकाणी अण्णाभाऊंच्या विचाराचं, मातंग समाजाच्या शक्तीचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी हे कंटेनर आम्ही या मिरवणुकीमध्ये सहभागी करून घेतो. त्याला सुद्धा आपण त्या दृष्टीने सकारात्मक बघावं हे सांगून या सगळ्या गोष्टीला मी आता अधिक या ठिकाणी उघड बोलत नाही, परंतु जसे आम्ही पदाधिकारी समाजाचे होतो, काही पत्रकार बांधव सुद्धा या ठिकाणी अनेक प्रिंट मीडियाचे, चॅनल मीडियाचे त्या ठिकाणी होते, त्यांच्या माध्यमातून आपण माहिती मिळतो, आपल्या सुद्धा लक्षात येईल की किती विस्तारानं चर्चा झाली, किती विस्ताराने ते म्हणणं आयुक्तांनी ऐकून घेतलं आणि मान्य केलं. आणि त्याच्यामुळं ही मिरवणूक प्रति मागच्या वर्षी सगळ्यात मोठी मिरवणूक झाली असा जो मेसेज होता. पस्तीस किलोमीटरची मिरवणूक, त्या ठिकाणी पंचेचाळीस मंडळाचा सहभाग, म्हणजे जवळजवळ ऐंशी नव्वद कंटेनरचा सहभाग, परंतु त्याच्यापेक्षा त्या ठिकाणी मिरवणूक मोठी करून मिरवणुकीचा उच्चांक, मागच्या वर्षीच्या मिरवणुकीचा उच्चांक आणि अनेक वर्षाच्या मिरवणुकीचा उच्चांक, या वर्षीची मिरवणूक खंडू बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली हे मध्यवर्ती समितीच्या माध्यमातून आम्ही मोडणार आहोत. हा आमचा संकल्प आहे. या संकल्पाला समाजाची साथ आहे, परंतु हे साथ असताना भक्कम बळ आमच्या पाठीशी असताना, कारण शेवटी आमचं बळ हे समाजाचं आहे, परंतु ह्या समाजाची दिशाभूल करणाऱ्या काही विकृतीला आपण बळी पडू नका, हे नम्रपणेचं आव्हान आहे. आणि एवढ्या उपर पण तुमच्या जर ह्या समाज विघातक कारवाया थांबल्या नाहीत तर मग चार तारखेला फक्त एकच दिवस मिरवणूक आहे. पाच तारखेनंतर या ठिकाणी सगळ्या आम्ही कुठल्या सगळ्या गोष्टी घेऊन बसणार आहोत आणि मग पुन्हा तुम्हाला जड जाईल. मग आम्हाला समाज असं केलं का नको, तर समाजाच्या जो आडवा आला, एक म्हण आहे की आडवा आलं तर कापून काढणे, काय सोन्याची सुरी म्हणजे काय उरात मारून घ्यायची का, ही म्हण आहे. त्या म्हणीला आम्ही गृहीत धरून या ठिकाणी आमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्टपणे कृतीतून ठेवणार हे नम्रपणानं सांग करू.